अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील समता पतसंस्थेची सोशल मीडियाच्या माध्यमातून होत असलेली बदनामी व समता पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यांवर सोमवारी सकाळी बेड भागात झालेल्या भ्याड हल्ल्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काळेगट व समता पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने पोलीस स्टेशनला निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला आहे समता पतसंस्थेची दोन ते तीन नंबरवरून सोशल मीडियावर बदनामी करण्यात येत आहे याबाबत आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार देखील दिली असून पोलीस मात्र तीन दिवस उलटूनही या घटनेचा तपास लावत नसून त्यामुळेच अपप्रवृत्तींचे धैर्य वाढले असून कर्मचाऱ्यांवरील हल्ल्यांचा प्रकार देखील त्यामुळेच होत असल्याचा आरोप संदीप कोयटे यांनी केला आहे तसेच पोलिसांवर महाशक्तीचा दबाव असल्याचा संशय देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे पोलिसांनी या सर्व घटनेचा लवकरात लवकर तपास लावावा अन्यथा आम्ही उद्यापासून पोलीस स्टेशनमध्ये ठिया आंदोलन करणार असल्याचे यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे यांनी सांगितले आहे तर पोलीस तपास करत असल्याची माहिती शहर पोलिसांच्या वतीने देण्यात आली आहे यावेळी समता पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी कोपरगाव कोपरगाव नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदा आणि तीस नगरसेवकांच्या निवडीसाठी मतदान होणार आहे ही लोकशाही प्रक्रिया आहे ही लोकशाही प्रक्रिया विविध अडचणी आणून विरोधी पक्षांनी पुढे ढकलण्याचा प्रयत्न केला पण न्यायालयाने आम्हाला न्याय दिला न्याय न्यायदेतीने आम्हाला न्याय दिला यानंतरसुद्धा विविध माध्यमातून विरोधी पक्ष खोटे नाटे आरोप करीत आहेत विशेषतः आमच्या संस्थेच्या थकबाकीदारांना हाताशी धरून काहीतरी छोटे नाटे आरोप करीत आहेत आणि त्याचा सोशल मीडियावर प्रचारसुद्धा करीत आहेत आम्ही पोलीस स्टेशनला नंबर दिलेले आहेत की या या नंबरच्या सोशल मीडियावरून या बातम्या प्रकाशित होत आहेत या बातम्या संपूर्णपणे खोट्या आहेत या बातम्या प्रकाशित करणाऱ्या नंबरच्या व्यक्तीचा तुम्ही शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करा गेले तीन ते चार दिवस झाले ही मागणी आम्ही करतो आहोत काल आमच्या संस्थेचे संचालक आणि अधिकारी कर्मचारीसुद्धा या ठिकाणी येऊन गेले तरीसुद्धा पोलीस काही ॲक्शन घेत नाही आहे आणि आज तर कळसच केला आमच्या एका कर्मचाऱ्याला चक्क मारहाण करण्यात आली तो कर्मचारी कुठं प्रचारत नव्हता सोशल मीडियाचं माझा अकाउंट तो ऑपरेट करतो म्हणून त्या कर्मचाऱ्याला चक्कर मारहाण करण्यात आली याच्यामुळे एक स्पष्ट आहे की विरोधकांचा पराभव हा नक्की होणार आहे आमचा विजय हा निश्चित आहे आम्हाला त्यांना त्याच भाषेत आम्हाला या सर्व मंडळींना त्यांच्याच भाषेत उत्तर निश्चितपणे देता येतं परंतु आमचा विजय हा निश्चित असल्यामुळे आम्ही विजय होईपर्यंत वाट पाहणार आहोत विजय आमचा एकदा झाला की मग हे आम्हाला त्रास देणाऱ्यांचा कसा बेत पाहायचा ते आम्ही निश्चितपणे बघू परंतु सगळ्या कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की आपण शांतता राखायची आहे आपण शांतताप्रेमी लोक आहोत अशुतो दादांचे आपण कार्यकर्ते आहोत दादांनी कधी आपल्याला दंगामस्ती करायचं शिकवलेलं नाही त्यामुळे आपण शांततामय मार्गानं या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला आलेलो आहोत फक्त पोलिसांना आमची एक विनंती आहे की या अशा प्रकारच्या गुन्हेगारीचा बंदोबस्त तुम्ही केला पाहिजे आणि आम्हाला संरक्षण दिलं पाहिजे आमची प्रमुख मागणी आहे आम्हाला संरक्षण देण्याची ते संरक्षण जर तुम्हाला देता येत नसेल तर आम्ही या ठिकाणी सत्याग्रहसुद्धा करू शकतो परंतु आम्हाला संरक्षण पाहिजे आमचे जे काही तीस उमेदवार आहे यांना संरक्षण पाहिजे आज माझ्या कर्मचाऱ्यावर हल्ला झाला आमच्या उमेदवारावर सुद्धा हल्ला होऊ शकतो आणि याच्यामध्ये आमचे उमेदवार हल्ला झाला तर गप्प बसणार नाही आणि आम्हीसुद्धा त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहू त्या कोपरावच्या जनतेनं जो आमच्यावर विश्वास टाकलेला आहे कोपरावची जनता आम्हाला जे निवडून देणार आहे हा पराभवसुद्धा विरोधकांना पचवता येत नाही जेवढे ते आरोप आहेत जेवढे षडयंत्र असत आहेत तेवढं जास्तीत जास्त मताधिक्य आमचं वाढणार आहे याची आम्हाला खात्री झालेली आहे जनतेने सुद्धा तशा प्रकारचं ठरवलेलं आहे परंतु पोलिस स्टेशननी आम्हाला संरक्षण द्यावं आणि संरक्षण जर त्यांना देता येत नसेल तर आम्हाला तसं सांगावं आम्ही आत्तापर्यंत जे जे या ठिकाणी अर्ज दिलेले आहेत त्या एकाही अर्जाची पोलीस स्टेशननी साधी चौकशीसुद्धा केली नाही सोशल मीडियाचं जे अकाउंट आहे त्याला ते फोन करून त्या व्यक्तीला ताबडतोब इथं किमान चौकशी करता तरी बोलू शकतात ते चौकशीला बोलवलेलं नाही तर कारवाई करायचं लांबत राहिलं ला। आज आमच्या कर्मचाऱ्याला मारहाण झाली याचं एफ आय आरसुद्धा आताप नोंदवलेलं नाही आत्ता नोंदवली आम्ही या ठिकाणी आल्यानंतर एफ आय आर नोंदवली अशा जर एफ आय आर नोंदवणार नसतील तर आम्हालासुद्धा त्याच पद्धतीने उत्तर देता येतं परंतु आम्ही सगळे शांतताप्रेमी आहोत आम्ही शांततामय मार्गानं या ठिकाणी येऊन आंदोलन करू या तक्रारीची दखल जर पुढच्या उद्यापर्यंत घेतली नाही उद्या आपण या ठिकाणी येऊन ठिय्या आंदोलन करू जो कारन, की जोपर्यंत आमच्या तक्रारीची दखल घेतली जात नाही तोपर्यंत आम्ही पोलिसिशन सोडणार नाही का आपण जर बघितलं तर गेल्या अनेक वर्षांपासून आपण समाजकारण राजकारणामध्ये आहात परंतु यंदाची निवडणूक काही वेगळी होती आणि सुसंस्कृत जे राजकारण सुरू होतं कुठेतरी त्याला लावण्याचा प्रयत्न होतोय यंदाची निवडणूक कसं झालेलं आहे मी जेव्हापासून या मैदानात आलो तेव्हापासून विरोधकांना दिसायला लागले की आपला पराभव अटळ आहे त्यामुळे यानं त्या मार्गानं विरोधक काहीतरी कुरघोड्या करायचा प्रयत्न करतायत परंतु जसं जसे ते कुरघोड्या करतायत तसं तसं लोकांचा सा विश्वास आमच्यावरचा सा वाढतो आहे सर्वसामान्य जनतेचा सा विश्वास आमच्यावर वाढतो आहे आणि पोलिस स्टेशननी हे जे काही दहशतीचं काम चालू आहे आत्ताच आमदार साहेबांनी निवेदन दिलं मुख्यमंत्र्याला निवेदन दिलं उपमुख्यमंत्र्याला दिलं की कोपरावच्या दहशतीचा बंदोबस्त करावा एवढं होऊनसुद्धा पोलीस स्टेशन जर आम्हाला संरक्षण देणार नसेल आम्हाला वेगळ्या मार्गाचा निश्चितपणे विचार करावा लागेल आपल्या सर्वांना माहिती आहे की कोपरगाव शहरामध्ये नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका चालू आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मागच्या पंधरा दिवसापूर्वपासून शांततेमध्ये प्रचार सर्व यंत्रणा व्यवस्थित शांततेत चालू होती परंतु काल दोन दिवसापासून विरोधकांना आपला पराभव दिसायला लागला त्यामुळे त्यांनी वेगवेगळ्या नको त्या गोष्टी करायला सुरुवात केलेली आहे त्याचाच पहिला भाग म्हणजे त्यांनी संस्थेवर काही थकबाकीदारांना एकत्र आणून चुकीच्या खोट्या कंप्लेंट त्यांनी पोलीस स्टेशनला किंवा सहकार त्या दाखल केल्या के दाखल दाखलपर्यंत करेपर्यंत काही अडचण नव्हती परंतु त्याच्यानंतर सोशल मीडियावर विरोधकांनी काही ठराविक मोबाईल नंबरवरून समताच्या बाबतीमध्ये अपप्रचार करायचं काम चालू केलं समताच्या ठेवीदारांना घाबरायचं काम के चालू केलं समताच्या ठेवीदारांना सगळ्यांना चुकीचे फोन लावून फोनवर समताचा अपप्रचार करायला सुरुवात केली आणि याची तक्रार आम्ही पोलीस स्टेशनला दिली की काही स्थळाभेक एक दोन ते तीन नंबर आहेत ह्या तीन नंबरवरून समताच्या बाबतीमध्ये चुकीचे अपप्रचार समताच्या बाबतीतला हा पसरवला जातो आहे ही अत्यंत ते खेदाची गोष्ट आहे समताची चौकशी होणार असेल तर ती होईल त्याला न्यायालय सक्षम आहे त्याला कोर्ट कचऱ्या सक्षम आहे सहकार खाता आहे ते चौकशी करेल परंतु त्याच्यापूर्वीच समताच्या नावाने नको त्या भाषेमध्ये अपप्रचार करायचं काम विरोधकांनी चालू केलेलं आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये आम्ही तक्रार पोलीस स्टेशनला तीन दिवसापूर्वी इथं अर्ज दाखल केलेला होता परंतु मला सांगायला खेद वाटतो की पोलिसांकडून आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई त्या नंबरवर करण्यात आलेली नाही त्यांचं म्हणणं आहे की अजून आम्हाला रिपोर्ट आलेला नाहीत नंबर लागत नाही आहेत पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा सगळा मोबाईलचा जमाना आहे इलेक्ट्रॉनिक जमाना आहे कुठला मोबाईल नंबर कुठं कशा परिस्थिती अस्तित्वात आहे हे आपल्याला पुढच्या दहा मिनटामध्ये काढता येतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे परंतु खरं तर आम्हाला सांगायला खेद वाटतं की अजूनपर्यंत पोलिसांनी त्या नंबरचा तपास दावलेला नाही आणि त्या नंबरवरून अजूनही अपप्रचार संस्थेचा चालू आहे म्हणजे याच्यात थोडंसं खेदानी म्हणावंसं वाटतं की आम्हाला असं वाटतं आहे की आमच्यापेक्षा लोकांना असं वाटतंय की पोलिस जे आहेत ते विरोधकांच्या बाजूने आहेत की काय पोलिस जे आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सपोर्ट करत नाहीये कुठल्याही दहशतीला त्यांना जी चालू आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर त्यांना कुठेही दहशत थांबवायचा था प्रयत्न पोलिसांकडून चालू नाहीये असं कुठेतरी एक वातावरण कोपोरामध्ये तयार झालेलं आहे पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे ज्या नंबरवरून त्यांना तुम्ही नाही का होत नाहीये मी खरं तीन दिवस झाले पोलिसांना हा प्रश्न विचारतोय की तुम्ही अजून टेस्ट का त्यांचं सर्व म्हणणं की ते मोबाईल नंबर बंद आहेत चुकीचं मला वाटतंय की समजा एखाद्या दुसरं कोणी केलं असेल तर पाच मिनिटामध्ये नंबर सापडतो परंतु अजूनही त्यांना नंबर सापडलेला नाहीये आताही साहेबांचं म्हणणं आहे सकाळी आम्ही या ठिकाणी आलो होतो त्यावेळेस सकाळी आम्हाला साहेबांनी सांगितलं की तुमची तक्रार जी आली तेव्हा आम्ही एफ आय आर दाखल करून घेतो परंतु अजूनपर्यंत कुठलाही एफ आय आर दाखल करून घेतलेला नाहीये त्यामुळे आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज सकाळी जर तीन दिवसापूर्वी त्यांनी कारवाई केली असती तर गावातलं वातावरण शांत राहिलं असतं कोणाची ताकद वाढली नसती परंतु आज सकाळी समता पतसंस्थेच्या एका कर्मचाऱ्यावर प्राणघातक डाक भ्याड हल्ला करण्यात आला ही ताकद त्यांनी त्यावेळेस थांबवली नाही ही तिने कुठली कारवाई केली तीन दिवसापासून म्हणून आज हे रूपांतर झालेलं आहे आणि अजूनही पोलिसांनी जर काही कारवाई केल्या नाही तर आम्हाला सगळ्यांना कार्यकर्त्यांना प्रचार करणं अवघड होईल या कोपरात राहणं अवघड होईल एवढी तयार झालेली आहे काही कळवणार या संदर्भात वरिष्ठांनाही आम्ही सांगितलेलं आहे त्याचे निविदा दाद्यांनी सुद्धा वरती पाठवलेली हो आहे दाद्यांनी सुद्धा यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे की लवकर लवकर चौकशी करा परंतु खरंच खेद वाटतो की आता खरं हे सगळं पोलिस स्टेशनच्या बाहेर बोलणं चुकीचं होईल कुठल्या शक्तीला पोलीस घाबरतायत हे मला माहीत नाही खरं आम्ही सगळी जनता आहोत आम्ही पोलिसांना घाबरलं पाहिजे परंतु आता कुठं एक वातावरण तयार झालं आहे की पोलीस कोणाला घाबरतात काय किंवा पोलीस सुद्धा दडपणाखाली काम करतायत काय असं वातावरण कुठेतरी आता या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि आमची एकच पोलिसांना विनंती आहे की जे काय सकाळचा हल्ला झाला किंवा हे जे काय आमच्या बाबतीत अपप्रचार केला जातो आहे याचा शोध जो पोलिसांनी लावला नाही तर आम्हाला गावात फिरणं अवघड होईल आम्हाला सगळ्यांना प्रचार बंद करून आम्हाला कार्यकर्त्यांसह पोलीस स्टेशनमध्ये बसावं लागेल कारण की आम्हाला संरक्षण फक्त याच कंपउंडमध्ये मिळू शकतंय आम्ही जर गावात फिरायला गेलो आमचं आमचे कुठे हल्ले होतील हमले होतील आम्हाला नाही लाज असतो याच कंपउंडमध्ये बसून सगळं इलेक्शन पार पाडावं लागेल त्यामुळं थोड्या वेळापूर्वी जे आहे तर समोरचे जे उमेदवार आहे किंवा नेते आहेत त्यांनी देखील तशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे आणि संबंधित जे जे कोणी आरोपी आहे त्यांचा शोध घेऊन कारवाई करावं अशी देखील मागणी त्यांनी केली चोरी तो चोरी, चोरी, चोरी। भाईना सगळं योग्य शब्द वापरला चोरी तो चोरी उपर से सिना चोरी जे कुठेतरी यायचं आणि स्वतःच कंप्लेंट दाखल करायची म्हणजे त्यांच्यावर काही चित्त जाणार नाही परंतु माझं परत तेच म्हणणं आहे हे पब्लिक आहे हे सब जाणते लोकांना कळून चुकलेलं आहे की सगळे काय प्रकार होत आहेत ते त्यामुळे त्यांनी असे किती खोट्या खाटा जरी प्रकार केला लोकांना लगेच कळतं ना की स्वतःच मारहाण करायची आणि स्वतःच येऊन इकडे निवेदन द्यायचे हा चुकीचा प्रकार आहे हा पायंडा चुकीचा आहे हा त्यांनी असं आरो करायला आरोपींवर कर जर कारवाई झाली नाही तर नाही लागत असतो आम्हाला आमच्या स्वसंरक्षणार्थ याच मध्ये येऊन बसावं लागेल आणि आमचं संरक्षण करावं लागेल कारण की आम्ही सगळे व्यापारी माणस आहेत आम्ही सगळे छोटे कार्यकर्ते आहोत कुठे दहशतीने काम करायचे आमचं परंपरा नाही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर तसे संस्कार पण नाहीत त्यामुळे आम्हाला नाही लागत असतो याच कंपाऊंडमध्ये बसून स्वतःचं रक्षण करावं लागेल त्यामुळे आमची पोलिसांना विनंती आहे की गावातलं वातावरण हो सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीने तुम्ही सर्वांनी या जे आरोपी आहेत त्या आरोपींना लवकरात लवकर अटक करावी